तर सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. पहिल्यांदाच माझं मत आहे बरं काही, पहिल्यांदा करतो मी, ह्याच्या मोर मागं कधी केलं नाही. ओ मग नाना, झालं का मत?
एवढे कुठले मत आपलं अजून सांगा.
का? ते काय काय वोटिंग कार्ड मला पहिल्यांदा आलं, त्यामुळं मी काही सांगू शकत नाही असा विषय. तर झालंय बरं का मतदान, मी करायला लागलो पहिली, म्हणजे मत मला होतं. तर मतदान करायला लागलो. जी आपल्या मनात आहे त्यालाच करायचं आपण, आपल्याला चांगलं योग्य वाटेल त्यालाच करायचं आपण. तर तुम्हाला नक्कीच सांगेन मी मतं कोणाला चाललेत, काय चाललेत, मी सांगेन तुम्हाला नक्कीच. कारण का आपल्याला जेव्हा हाक मारायला तेव्हा ते नेते नेते मंडळी म्हणजे एनी टाईम रात्री फोन केले तरी आमचे फोन उचललेले आहेत ते त्यांनी. त्या लोकांना विसरून चालत नाही, <coughs> कारण स्वतःहून आम्हाला मीटिंगमध्ये बोलवून सुद्धा केलं, आमच्याबरोबर बोललेले लोक आहेत ते, त्यामुळे त्यांना विसरून चालत नाही. तर त्यांना नक्कीच मी मतदान करीन. चला, तुम्हाला भागात नक्कीच सांगेन तुम्हाला. पण आता मतदान करून आलेलो आहे, तर बघा कुणाला मतदान केले काय. तर मी व्हिडिओ स्पेशल बनवला आहे मतदान केलेलं बरं का. तर मतदान झालेलं आहे, आपल्याला जे आवडता व्यक्ती आहे त्याला आपण केलेलं आहे मतदान. तर एवढं सांगायचं आहे. तर तुम्ही सर्वांची आपल्याला मनात योग्य वाटेल त्याला मतदान करा व्यवस्थित, एवढंच म्हणायचं होतं. मी आलो जाऊन आतमध्ये, सगळे होते साहेब लोक. आणि जो आपल्याला चांगलं सोयी देईल गोरगरिबाला पुढं न्याय, त्याला द्या करायला काय हरकत नाही आपल्याला. काय काय वेळ काय झालं माहिती आहे का, मी खरं सांगतो बरं का. तर निम्या रातची म्हणले का नाही, 10-11 वाजता अशी सिच्युएशन होती. तर निम्या रातचं का नाही अशी वेळ होती आमच्यावर. निम्या रातचं आम्ही फोन केले तरी आमच्यासाठी लय धडपडलेले आहेत तिथे. त्यामुळं त्यांना आपण कधी हे करू शकत नाही, आपण विसरू शकत नाही, असा विषय आहे. तर चला असू द्या, आपण आपलं कर्तव्य केले, त्यांनी ती कर्तव्य करायला लागलेत. तर पुढल्या व्हिडिओत भेटतो. सर्वांना धन्यवाद, नमस्कार.